नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सोनई येथील संजय वैरागर यांच्यावर 10 नोव्हेंबर रोजी झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत आज अहिल्यानगरात लहुशक्ती भीमशक्ती महागर्जना मोर्चा काढण्यात आला. जिल्हा अधीक्षक कार्यालयावर नेण्यात आलेल्या या मोर्चात मातंग समाजासह बहुजन समाज मोठ्या संख्येने एकत्र रस्त्यावर उतरला. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी आणि पीडितास न्याय मिळावा अशी ठाम मागणी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनासमोर केली. या मोर्चामध्ये प्रमुख उपस्थितीत अजिंक्य भैया चांदणे, विराट प्रतिष्ठानचे संस्थापक प्रदीप भाऊ सरोदे, मातंग समाज बुलंद तोप विजूभाऊ पठारे, सत्यशोधक लहुजी क्रांती सेना संस्थापक कांतीलाल भाऊ जगदने यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. लहुजी क्रांती सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य कामेश भाऊ बोरुडे आणि प्रवक्ते सुनील बोरुडे यांनी युवकांना शांततेत पण ठामपणे न्यायासाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. मोर्चाची सांगता जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन करण्यात आली. तिरंगा न्यूज, न्यायाच्या बाजूने, लोकांच्या आवाजासोबत. पाहत राहा, लाईक, सबस्क्राईब, शेअर करत राहा.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम. तर सोनईमधील संजय वैरागर याच्यावर जो काही हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी अहिल्यानगरमध्ये मोठ्या प्रमाणावर लहुशक्ती आणि भीमशक्ती महागर्जना मोर्चा अहिल्यानगर लहुजी वस्ताद चौक ते जिल्हा अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर त्या मार्गाने काढण्यात आला. तर त्यावेळी तेथे तमाम माझा मातंग समाज तसेच बहुजन समाज हा मोठ्या प्रमाणावर त्या तिथे त्यांनी निषेध नोंदवला. तर त्यावेळी माननीय अजिंक्य भैया चांदणे, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे महाप्रदेशाध्यक्ष, तसेच माननीय प्रदीप भाऊ सरोदे, विराट प्रतिष्ठान संस्थापक व या सर्व महामोर्चाचे आयोजन करते आमचे माननीय विजूभाऊ पठारे, मातंग समाजातील एक खंबीर नेतृत्व, यांनी ह्या सर्व मोर्चाचे आयोजन केले व अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच असा विराट मोर्चा घडून आला. तर हा मोर्चा घडण्यामागचं कारण म्हणजे मातंग समाजावरती होणारे अन्याय आणि अत्याचार व त्याच्यामध्ये प्रशासनाची दखल न घेणं. या सर्व मोर्चांना विविध संघटनांनी पाठिंबा दिला. तर या मोर्चाला मी कामेश बोरुडे, सत्यशोधक लहुजी क्रांती सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य या नात्याने निषेध नोंदवतो, साथ देतो या मोर्चाला व थांबतो. जय भीम, जय लहुजी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.